अखेर महानगरपालिकेकडून तो धोकादायक खड्डा बुजवण्यात आला. लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलच्या बातमीचा दणका. गुरुनानक चौक ते कुमठा नाका रोड दरम्यान कुर्बान हुसेन नगर जवळील धोकादायक खड्डा बुजवण्यासाठी महानगरपालिका प्रशासन कामाला लागले असून याबाबतचे सविस्तर वृत्त असे की सोलापुरातील गुरुनानक चौक ते कुमठा नाका रोड दरम्यान कुर्बान हुसेन नगर येथे मोठा खड्डा पडला होता. अवकाळी पाऊस पडल्यामुळे त्या खड्ड्यात पाणी साचल्याने वाहन चालकांना त्या खड्ड्याचा अंदाज येत नव्हता आणि गाड्या घसरून पडण्याचे प्रकार घडत होते. याबाबत आमच्या लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलने बातमी प्रसारित करून संबंधित अधिकाऱ्यांना घटनेचे गांभीर्य फोनवरून कळवले होते. संबंधित अधिकारी यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद देऊन तो खड्डा लवकरात लवकर बुजवण्यात येईल असे सांगितले होते. दरम्यान आज तो खड्डा बुजवण्यात आला असून नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.